शिवाजीराव काकडे हे एक तरुण उत्साही कार्यकर्ते होते. प्रतिकूल परिस्थितीशी झगडून ते चांगलं पुढे आले होते. अंगच्या चिकाटीमुळे प्रसंगी अर्धपोटी राहूनही त्यांनी शिक्षण घेतलं होतं. नोकरी करत करत ते BA झाले. एक पदवी पदरात पडल्यावर लगेच ते LLBच्या मागं लागले. ही कायद्याची पदवीही त्यांनी पदरात पाडून घेतली आणि वकिली करता करता समाजकार्याला त्यांनी स्वतःला वाहून घेतलं. त्यांचा पिंडच समाजसेवेचा होता. शिवाय भाषणाची आवड होती. 4-2 वर्षात ते चांगले नावारूपाला आले. तरुण मंडळ, गणेशोत्सव, दुष्काळी समिती यांचे ते अध्यक्ष झाले. एक एक क्षेत्र बघता बघता ते काबीज करू लागले. अल्पावधीत ते जिल्हा परिषदेवर निवडून गेले आणि शिक्षण समितीचे चेअरमनही झाले. चेअरमन झाल्यावर तर त्यांचा उत्साह वाढला. शिक्षण क्षेत्रात काही भरीव कामगिरी केली पाहिजे या कल्पनेनं ते झपाटले. आपल्या जिल्ह्यातील शैक्षणिक विकास हा एकच ध्यास त्यांना लागला आणि अहोरात्र ते झटू लागले. मुलांच्या शाळा किती, मुलींच्या शाळा किती, एक शिक्षकी शाळा किती यांचे आकडे त्यांनी तोंडपाठ केले. त्यांचे नकाशे काढून ते आपल्या घराच्या भिंतीवर टांगले. सदैव डोळ्यापुढं त्या शाळा, शिक्षण, शिक्षिका हेच चित्र दिसू लागलं. डोळ्यापुढे हे नकाशे ठेवून दर आठवड्याला ते दौऱ्यावर जाऊ लागले. एक एक तालुका पालथा घालत सुटले. जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी सुद्धा जिथं कधी गेले नव्हते तिथं जाऊ लागले. प्रत्येक शाळा मी डोळ्यानं बघणार हा त्यांनी चंगच बांधला. विशेषतः आडवळणी गावात ते मुद्दाम भेट द्यायचे. एक शिक्षकी शाळांची हालत फार वाईट होती. अशा शाळांना ते आवर्जून भेटी द्यायचे. शिवाजीराव काकडे अगदी झपाटून गेले होते. या शिवाजीरावांना एक दिवस एक निनावी पत्र आलं. अमुक अमुक गावात गेले 2 महिने शिक्षकच नाहीत असं त्यांना कळलं. आपल्याला मिळालेली ही वार्ता त्यांनी शिक्षणाधिकाऱ्यांनाही कळू दिली नाही. ही गुप्त बातमी स्वतःजवळच ठेवली आणि जातीनं चौकशी करायला ते स्वतः निघाले. गाव आडवळणी होते, रस्ते धड नव्हते, पण त्यांनी या असल्या गोष्टींची पर्वा केली नाही. एका भल्या सकाळी जीप घेतली आणि ड्रायव्हरला म्हणाले, चलो. ड्रायव्हर बिचारा जिल्हा परिषदेचा नोकर, चलो म्हटल्यावर निघाला. गावचं नाव सांगितल्यावर मात्र तोही हबकला. तो म्हणाला, साहेब रस्ता नाही त्या गावाला. अरे बाबा, इच्छा तिथं मार्ग असलाच पाहिजे. पर नाही की साब मार्ग. तू जीप जाईल तिथवर ने, पुढं चालत जाऊ. 6 मैल चालत जावं लागेल बघा. चालत तर जाता येईल ना?
येईल पर तानपाट निघल हो. 6 मैल जायचं आणि 6 मैल यायचं म्हणजे काय थोडं झालं? अरे मी 7वीच्या वर्गात असताना रोज 6 मैल जात होतो आणि 6 मैल चालत येत होतो. साहेबच असं बोलल्यावर तो काय बोलणार? थोडा वेळ गेल्यावर मात्र तो म्हणाला, माझ्या हयातीत तर कोण येवो ह्या शाळेला भेट द्यायला गेला नाही बघा. अरे ते नोकरदार, मी कार्यकर्ता आहे. फरक असतो यात बाबा. ते पोटासाठी नोकरी करतात आणि मला समाजासाठी, देशासाठी काहीतरी करायचं आहे. त्यानंतर ड्रायव्हरनं आपलं तोंड एकदम बंद केलं. तोंडाला कुलूपच घातलं. काय करणार, बोलून काही उपयोगच नव्हता. तो मुकाट्यानं गाडी चालवू लागला. ज्या गावाला भेट द्यायची होती ते गाव जिल्ह्याच्या एका टोकाला होतं. भर 12 वाजता एका रस्त्यावर जीप उभी करून ड्रायव्हर म्हणाला, साहेब आता इथनं या पायवाटनं जावं लागल बघा. हो का, चला जाऊया. जीप रस्त्याच्या एका बाजूला उभी करून साहेब आणि ड्रायव्हर दोघंही त्या पायवाटेला लागले. भर उन्हाचे निघाले. शिवाजीरावांना मात्र ऊन जाणवत नव्हतं. अंगीकारलेल्या कार्यकर्त्यानं ते भारावून गेले होते. केव्हा जाऊ आणि शाळेला भेट देऊ असं त्यांना झालं होतं. ते अगदी झपाट्यानं चालत होते. नोकरदार ड्रायव्हर मात्र मेटाकुटीला आला होता. सदा गाडीवर बसणारा माणूस, त्याला चालण्याची सवयच नव्हती. ते पेकाळून गेलं. त्याचे साहेबच म्हणाले, समोर दिसतं तेच गाव वाटतं. तेच असलं तर बरं होईल बघा. का रे, उगाच उन्हात वरात नको हो. जवळ आलं ते वेगळं गाव होतं. खरं गाव अजून त्याच्याही पुढं होतं. लोकांनी सांगितलेल्या खानाखुणा लक्षात घेऊन ते रान तुडवू लागले. बरंच चालून गेल्यावर काही घरं दिसली. गाव जवळ आलं. एक म्हातारा झाडाच्या सावलीखाली बसला होता. शिवाजीरावांनी त्याला विचारलं, बाबा कंजाळवाडी हीच का? मग आणि दुसरी कोणची असणार? त्यानंच उलटा सवाल करून विचारलं, कोण देवीचं डॉक्टर काय? नाही नाही. मग कोण? कुटुंब नियोजनाचं? नाही, आम्ही शाळा बघायला आलोय. ती बघा शाळा, जावा. मग काय नाही. का? कुटुंब नियोजनाचं कोण असला तर जाऊ नका, आता ठोकतीलच. का हो, काय झालं? असं विचारून शिवाजीराव काकडे त्याच्याकडं बघतच उभे राहिले. दोन शिव्या हसडून म्हातारा बोलला, काय कसलं कुलूप घालून घेतल्यावर रगात वाहून आमच्या दोन बायका गेल्या की, आता कुठं कोण तोंड दाखवत्यात? असं म्हणून तो उठला आणि शेरडामागं निघाला.
2च्या सुमारास शिवाजीराव शाळेत गेले. शाळा कसली, ते भैरोबाचं देऊळ होतं. 20-25 पोरं त्या आवारात खेळत होती. वला वला बोलत होती. दर शब्दाला एक शिवी तोंडातून बाहेर येत होती. शिवाजीराव गेल्या गेल्या सगळी पोरं त्यांच्या भोवती उभी राहिली. शिवाजीरावांनी विचारलं, बाळांनो, तुमचे गुरुजी कुठं आहेत? हैतच कुठं? असे एका पोरानं त्यांनाच विचारलं. काय नाहीत? मग कुठं आहेत तर? किती दिवस झालं नाहीत? लई दिवस झालं नाहीतच. अरे मग गेलेत कुठं? ती मुलं काय सांगणार? ती त्यांच्या तोंडाकडं बघतच राहिली. मग त्यांनी दुसरा प्रश्न केला, नाव काय तुमच्या गुरुजींचं? गुरुजीच की. अरे गुरुजी हे खरं, पण नाव काय त्यांचं? काय कवा सांगितलं नाही बाबा, असं एक दोघे बोलले. एवढ्यात गावचे पाटील आणि दोघं तिघं लोक गोळा झाले. रामराम घालून पाटील म्हणाले, राम राम, मी गावचा पाटील. पाटील, नाव काय इथल्या गुरुजींचं? काय आम्हाला बी ठावं नाही हो. काय रिपोर्ट करता? होय, करायलाच पाहिजे. त्यांचं नाव कसं ठाऊक नाही तुम्हाला? आओ ते असत्यात कुठं इथं, तवा ठाऊक असल. दुसरा बोलला, एकदा हजर होऊन गेलाय, त्याला बी आता काहीतरी 2 महिनं होऊन गेलं, त्यांचा काय पत्ताच नाही हो. मग तुम्ही कसे गप बसलात? अहो आम्ही केल्यात की रिपोर्ट. कुणाकडं? सभापतीकडं 4 अर्ज धाडल्यात बघा, असं म्हणून ते म्हणाले. पर आमची दाद कोण घेतोय? दुसरा एक जण म्हणाला, अर्ज केले तरी पडत्या धूळखात. सात्विक संतापानं शिवाजीराव म्हणाले, मी शिक्षण समितीचा चेअरमन आहे. माझ्याकडं आलेला एकही अर्ज असा धूळखात पडलेला नाही. मग साहेब एवढं बघा आमच्या शाळेकडं जरा. त्याशिवाय काय मी तंगड्या तोडत इथवर आलोय? बघतोच आता. गेल्या गेल्या पहिलं काम हेच. कोण गुरुजी चांगला भेटना बघा. हे असले गुरुजी आता मी खात्यातच ठेवणार नाही. तांदळातले खडे काढून टाकावेत तसे एक एक वेचून बाजूला करणार आहे. हे ऐकून गावकऱ्यांनी धन्यवाद दिले. धन्यवाद घेऊन शिवाजीराव जिल्ह्याला परत आले. आल्या आल्या जिल्हा परिषदेच्या कार्यालयात जाऊन त्यांनी आधी ही चौकशी सुरू केली. कंजाळवाडीच्या एक शिक्षकी शाळेवर कोण शिक्षक आहे? शिक्षण अधिकाऱ्यांनी एक फाईल मागवली. ती येईपर्यंत शिवाजीरावांनी सगळी हकीकत सांगितली. ती ऐकत असताना शेजारी बसलेले सभापती म्हणाले, तिथं कोण शिक्षक आहे होय?
हे काय बसल्यात इथं? सभापतींना लागून जो माणूस गांधी टोपी घालून बसला होता तो लगेच हात जोडून म्हणाला, नमस्कार, मीच आहे तिथं. होय काय? मी तुमच्या गैरहजेरीचा रिपोर्ट करून त्यावर ॲक्शन घेणार आहे. सभापती बोलले. अहो अक्षय घेणारे, कुठं आहे तुम्ही? आमच्या भागातलं हे एक जोरदार कार्यकर्ते आहेत. ते काय नुसतं गुरुजी नाहीत. काय ॲक्शन बिक्शन घेऊ नका. मग उद्या आम्ही निवडून कसं येणार? ती शाळा गेली खड्ड्यात, आधी आपलं बघा. आणि शिवाजीरावांची ॲक्शन तिथंच संपली. धन्यवाद.